नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
या पद्धतीनं सोशल मीडियावर खेळ चाललेला आहे. प्रत्येकाची मानहानी अनेक प्रकरणापर्यंत केली जाते. त्यामुळे या गंभीर प्रश्नाकडे मी प्रामुख्याने लक्ष करतो आणि विशेष करून सायबर विभागाचं याच्यातली भूमिका काय राहणार आहे, तुमच्या विभागाची भूमिका काय राहणार आहे, हे स्पष्ट करावं.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, निश्चितपणे नानाभाऊंनी जो विषय समोर मांडलेला आहे, अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सॲपचा उपयोग, वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा उपयोग ही सर्रास कोणाची बदनामी करण्याकरता त्या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. त्यामुळे निश्चितपणे या संदर्भात ही पोस्ट कोणी केलेली आहे ती व्यक्ती हुडकून काढून आणि त्या संदर्भात योग्य जी कारवाई आहे ती कारवाई केली जाईल. की आम्ही अनेक योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत विजेची योजना असेल. लोक म्हणायचे की निवडणुका झाल्या की या योजना बंद होतील, यातली कुठलीच योजना आम्ही बंद केलेली नाही, सर्व योजना सुरूच आहेत आणि पुढेही संपूर्ण 5 वर्ष आमच्या या सगळ्या योजना सुरूच राहतील हे देखील या ठिकाणी मी सांगतो. आता आपण महाराष्ट्राचं एक विजन डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि या विजन डॉक्युमेंटमध्ये 2047चा विकसित महाराष्ट्र कसा असेल या संदर्भातलं प्रत्येक विभागाचा रोडमॅप आपण तयार केलाय. त्या 3 टप्पे आपण केले आहेत. 2030चा पहिला टप्पा, 2035चा दुसरा टप्पा आणि 2047चा तिसरा टप्पा. आणि मला विश्वास आहे की 2029-30च्या दरम्यान देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही महाराष्ट्र असेल. त्या दृष्टीनं या ठिकाणी आपलं कार्य चाललंय. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारने जी काही आव्हानं आली त्या आव्हानांचा अतिशय समर्थपणे सामना केला आहे. आम्ही महायुतीतले तीनही नेते या शासनामध्ये एकत्रितपणे निर्णय करतो आणि झालेले निर्णय याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न हा सातत्याने आपण करत असतो. नुकतीच नगरपालिकेची निवडणूक झाली, आता महापालिका, जिल्हा परिषदा अशा निवडणुका पुढच्या काळामध्ये होतील. अनेक वर्ष निवडणुका न झाल्यामुळे खरं म्हणजे स्थानिक स्तरावर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत यांच्याही मनामध्ये एक दुःख होतं, पण आता या निवडणुका सुरू झाल्यामुळे आपली लोकशाही ही खालपर्यंत पोचवण्याकरता आणि लोकशाहीतलं जे शेवटचं जी संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र अतिशय गतीने काम करणार आहे. खरं म्हणजे मध्यंतरी महाराष्ट्राला खूप गोष्टी भोगाव्या लागल्या, कोविडचा काळ आला, अनेक अडचणी आल्या, अनेक स्थगिती आल्या, पण या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या, कारण आता आपण ठरवलंय महाराष्ट्र आता थांबणार नाहीये, महाराष्ट्र आपल्याला पुढेच न्यायचा आहे.